अशी एक आख्यायिका आहे की त्रेतायुगात रावण हा खूप मोठा शिवभक्त होता आणि त्याने ब्रह्मदेवाकडून त्याला फक्त मानव किंवा वानर यांच्याकडून मृत्यू येऊ दे असं वरदान मागितलं आणि असं पण म्हणाला की बाकी मला कोणाकडूनही मरण येऊ शकणार नाही असं वरदान दे. आणि ब्रह्मदेवाने त्याला ते वरदान दिलं आणि त्यामुळे उन्मत्त होऊन रावण अनेक वाईट कृत्य करू लागला. जसं की तो देव आणि ऋषीमुनींना त्रास देऊ लागला. देवाशी युद्ध करून त्याने देवांना बंदी बनवले आणि नंतर मग या सगळ्याचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी मानव अवतार घेण्याचं ठरवलं. अशी एक आख्यायिका आहे. तर चला मग आपण आज कथा बघूयात रामजन्माची. शरयू नदीच्या तीरावर अयोध्या नावाची एक नगरी होती. राजा दशरथ हा तिथला राजा होता, म्हणजे राजा दशरथाचं हे राज्य होतं. राजा दशरथ हा प्रजादक्ष आणि दयाळू राजा होता. त्याला कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी अशा तीन राण्या होत्या आणि तो राजा खूप प्रजादक्ष आणि लोकप्रिय होता आणि त्याला खूप वैभवही होतं. पण एवढं सगळं वैभव असून सुद्धा राजा फार दुःखी होता, कारण त्याला पुत्र नव्हता. एक दिवस राजा दशरथ हे त्यांचे गुरु ऋषी वशिष्ठ यांच्याकडे गेले आणि त्यांनी आपली व्यथा त्यांना सांगितली. तेव्हा ऋषी वशिष्ठ म्हणाले की तू पुत्रकामेष्टी यज्ञ कर, म्हणजे तुला पुत्रप्राप्ती होईल. तेव्हा राजाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि यज्ञ सुरू असताना त्या अग्निकुंडातून एक यज्ञपुरुष प्रकट झाला आणि त्याने राजा दशरथाला एक सुवर्ण पात्र दिलं. त्या पात्रामध्ये प्रसाद होता आणि सांगितले की हा प्रसाद तू तुझ्या पत्नींना दे, म्हणजे तुला पुत्र प्राप्ती होईल. आणि राजाने तो प्रसाद त्याच्या तिन्ही पत्नींना दिला आणि त्यानंतर चैत्र महिन्यातली शुक्ल पक्षातली नवमी ही तिथी आणि हाच तो दिवस ज्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. प्रभू श्रीरामांच्या भक्तांबद्दल आपण तर सगळ्यांनी ऐकलेलंच आहे. त्यांच्या सगळ्या भक्तांचा त्यांनी उद्धार केला आणि त्यातलंच एक अग्रगण्य नाव म्हणजे शबरी, जिची उष्टी बोरं खाऊनही प्रभूंनी तृप्तीचा ढेकर दिला. अशा शबरीची कहाणी तिच्या बोरांइतकीच गोड आणि हृदयस्पर्शी आहे. चला तर मग बघूया की आपण कोण होती ही शबरी. दंडकारण्यामधल्या भिल्लवस्तीचा जो प्रमुख होता त्याची ही मुलगी शबरी, जी अतिशय शांत समंजस स्वभावाची होती आणि तिच्या स्वभावाच्या नेमकं विरुद्ध म्हणजे एका शिकारीशी तिचं लग्न झालं आणि तो रोजचा रक्तपात तिला अजिबात बघवेनासा झाला, म्हणून न राहून ती तिथून निघून गेली. आणि पळत असताना तिला जंगलामध्ये ती खूप पळाली, खूप पळाली आणि पळत असताना तिला मग एक आश्रम दिसला. तो आश्रम कोणाचा आहे तिला माहिती नव्हतं, पण तो आश्रम होता मातंग ऋषींचा. पण कोणाचा आहे हे माहीत नसताना पण तिने रोज त्या आश्रमामध्ये जायचं, आश्रमाच्या बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा, फुलांनी सजवायचा आणि मग झाडावरती लपून बसायची. असा तिचा रोज नित्यनियमाने चालू होतं. एक दिवस ऋषींनी बघितलं तिला आणि विचारलं की रोज तू हे सगळं स्वच्छ करतेस, तर तू आहेस तरी कोण आणि तुला नेमकं काय हवंय? मग तिने सांगितलं की कोण आहे, तिने हकीकत सांगितली सगळी. आणि मग ऋषींनी तिला त्यांच्या आश्रमाच्या जवळच एक कुटी बांधून दिली. त्यानंतर मग शबरी तिथे रोज राहू लागली आणि मग रोज तिचा दिनक्रम असा होता की सकाळी उठणे, आश्रमाचा परिसर स्वच्छ करणे, फुले वगैरे सजवून ठेवणे, फळं आणून ठेवणे, रोज करायची ती. आणि मग एक दिवस तिला असं लक्षात आलं की आता हे ऋषी आपल्याला सोडून जाणार आहेत, तेव्हा ती खूप रडायला लागली. आणि मग ऋषींनी तिला समजावून सांगितलं, तिच्या मस्तकावरती हात ठेवला आणि तिला बोलले की काळजी करू नकोस, तुझा सुद्धा उद्धार होणार आहे आणि तुझ्या उद्धारासाठी स्वतः प्रभू श्रीराम इथे येतील. आणि मग तेव्हापासून शबरी रोज प्रभू श्रीरामांची वाट बघू लागली आणि रोज ती कुटीच्या बाहेरचा परिसर स्वच्छ करणे, फुलांची आरास, खाण्यासाठी रसाळ फळे असं रोज तयार करून वाट बघत होती. असेच दिवसामागून दिवस जात होते. तिचा दिवस उगवायचा तो केवळ प्रभू श्रीरामांच्या ओढीने. आता ती रोज असं करता करता तिच्या तारुण्याकडून तिच्या वार्धक्याकडे आली. प्रभू श्रीरामांवरची भक्ती जराही कमी झाली नाही. आणि एक दिवस अशीच ती साफसफाई करत असताना तिला दुरूनच दोन पावले चालत येताना दिसली, आपल्याकडे येत आहेत असं दिसलं तिला. आणि भक्तीच्या सर्वोच्च शिखरावर असलेल्या शबरीने देवत्वाची खूण पटवली आणि आनंदाश्रूंनी मान उंचावून बघितले, कारण तिला खात्री पटली होती की हेच आपले प्रभू श्रीराम आहेत. आणि ज्याची आयुष्यभर तिने वाट पाहिली असा अभूतपूर्व सोहळा तिने अनुभवला. अखेर तुम्ही आलात प्रभू असे हे शब्द दाही दिशात घुमले आणि प्रभू श्रीरामांच्या चरणावर शबरीने लोळण घातली. एरवी कधीही आपल्या मातेसमान असलेल्या महिलांना आपल्या पायालाही स्पर्श न करू देणारे प्रभू श्रीराम त्या दिवशी मात्र अढळ नजरेने ही भक्ती स्वीकारत होते. त्यानंतर शबरीने त्यांच्या पाद्यपूजेचा आग्रह धरला आणि तो श्रीरामांना मोडता आला नाही. शबरीने जशी आजपर्यंत मनात ठरवली होती अगदी तशीच पूजा घडत होती. आधी पाद्यपूजा, मग गंधफुलांचा वर्षाव आणि सोबत अश्रूंचा अभिषेकही. आणि मग प्रभू श्रीरामांसाठी तिने जी काही बोरे आणलेली होती त्यातली फक्त गोड बोरे प्रभूंनी खावीत म्हणून ती प्रत्येक बोर चाखून प्रभूंना देत होती. आणि त्या बोरांचा प्रभू श्रीरामांनी केलेला स्वीकार म्हणजे शबरीच्या वर्षानुवर्षे केलेल्या भक्तीचं गोड फळ होतं असंच म्हणावं लागेल आपल्याला.
जसा प्रभू श्रीरामांनी शबरीचा उद्धार केला तसाच अजून एक नाव आपल्याला सांगता येईल, अहिल्या, जिचा उद्धार प्रभू श्रीरामांनी केला. तर मग कोण होती ही अहिल्या, बघूयात चला. अहिल्या ही ब्रह्मदेवांची मानसकन्या होती आणि गौतम ऋषींची पत्नी. ही अहिल्या सौंदर्यवती होती आणि पूर्णपणे ती तिच्या पतीला समर्पित होती. पण देवराज इंद्रांची तिच्यावर वाईट नजर होती आणि त्याच मोहात त्यांनी गौतम ऋषींचा वेश धारण केला आणि अहिल्याला फसवलं. मग जेव्हा गौतम ऋषींना हे समजलं तेव्हा त्यांनी इंद्र आणि अहिल्या दोघांनाही शाप दिला आणि तो शाप म्हणजे अहिल्या ही शिळा स्वरूप बनली. आणि अहिल्या तेव्हा रडत म्हणाली की मी पवित्र आहे आणि मी तुम्हालाच समर्पित आहे. गौतम ऋषींना हे पटलं, पण ते म्हणाले की मी हा शाप वापस घेऊ शकत नाही. पण त्रेतायुगात भगवान विष्णू जेव्हा श्रीरामांचा अवतार घेतील आणि त्यांच्या वनवासाच्या दरम्यान जेव्हा तुला स्पर्श करतील तेव्हा तुझे पाप नष्ट होतील आणि तुला मुक्ती मिळेल.